माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
देवेंद्र फडणवीसची आणि त्यांची सगळी पिल्लावर आपल्या सोलापुरात आलेली सांगितलेलं दंगली लावा म्हणे. दंगल लावणार होते 2 दिवस आधी सोलापुरात. लाज वाटायला पाहिजे. रक्तावर राजकारण करतात लोक. आज मी ठरवले का नाही बोलणार? जर आपल्या इकडे लावून या 4 हुतात्म्यांच्या शहरामध्ये, गावामध्ये, जिल्ह्यामध्ये येऊन आपल्यामध्ये भांडण आणि दंगल लावणार होती लोक. त्यांच्या कानात सांगितलं गेलेलं. आणि मी नाही, तुम्हाला उदाहरण आहे तुमच्या समोर. पोलिंगच्या दिवशी काय झालं, वोटिंगच्या दिवशी काय झालं, काय म्हणाले ती लोक. शेवटी सीपीने त्याला सांगितलं जा बाहेर, कारण का नाहीतर मला उमेदवारावर FIR lodge करावा लागेल. हे ऑन रेकॉर्ड आहे.
कोणाच्या काळात दंगली झाले, काय घडले, दंगलीचा काढायचं ठरलं तर गोष्ट खूप लांब जाईल. आपण माननीय देवेंद्रजीवर बोलताना, आमची लाज काढत असताना आपण खासदार आहात, आपण शब्द जपून वापरा. आम्ही बोलायला लागलो तर खूप महागात पडेल आणि खूप साऱ्या गोष्टी निघतील.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.